ओबीसी uh, असो एस सी असो मराठा समाज असो एल डी असो एनजी एनजी सगळ्यांसाठी ऍटलिस्ट उल्लेख केला गेलाय आणि त्यातल्या त्यात खूप क्रांतिकारी गोष्ट आहे कारण ते जर झालं नाही तर आपण सगळं सब्रस, सर्वसमावेशक आहोत हे म्हणण्याचा अधिकार तर लागत नाही तो पहिला मुद्दा जाहीरनामा बद्दलचा दुसरा जो विषय आहे तो म्हणजे वारंवार असं सा म्हटलं जातं की उमेदवारी जाहीर करताना बाजूला जात लिहितात पण आज महाराष्ट्र सगळं देशाचं राजकारण बघा जातीशिवाय कुठली निवडणूक होते किंवा जातीच्या समीकरणाशिवाय कुठली निवडणूक पार पडते एवढाच फरक बाकी पक्ष छुपा करतायत आणि प्रकाश आंबेडकर साहेब स्वतः जात लिहून की किंवा आम्ही या जाती जाऊन त्यामुळे कुठेतरी जे ते बोलत आहेत किंवा विचार करत आहेत ते त्यांच्या अक्षेन मध्ये दिसते अटकेच जाहीरनाम्यामध्ये दिसलेलं आहे जर सत्ता आली तर त्या गोष्टी जर झाल्या तर हे सगळे समाज घटकले त्याचा समा समावेशक एक जाहीरनामा आहे असं म्हणत म्हणजे तीन पिढ्यांचा काँग्रेस ऐकले असेल एखाद्याला पाठण्यासाठी किंवा एखाद्याची मतं करण्यासाठी मी एवढ्या घरी जाऊन हा प्रश्न सुद्धा नागरिकांनी स्वतःच करावा म्हणजे जर मला त्याच्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह दिसत असेल तर मी आणून पहिली गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे एखादी निवडणूक तुम्ही जेव्हा लढता तेव्हा कोण माणूस हारण्यासाठी निवडणूक लढतो या निवडणुकीमध्ये आम्ही कॉन्फिडेंटली जिंकण्यासाठी उतरलेला त्यामुळे तो प्रश्न येत नाही की हा पडतो का तो पडतो मी जिंकणार आहे या कॉन्फिडन्सनी मी त्याच्यामध्ये आणि बी टीम वगैरे या गोष्टी आता, हो। आता ना खूप जुन्या झाल्या आता नवीन काहीतरी विरोधकांनी शोधून घ्यावं कोण कोणाची टीम आहे आता विरोधकांनीच वाटलं स्वतःही विचार करावा ज्या म्हणजे दोन आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी सात ठिकाणी काँग्रेसला विचार तर पाठिंबा दिलाय तो पाठिंबा काँग्रेसनी अजून दाबवलाय का म्हटले तर नका काही सोय बारा वागेचं इलेक्शन हे बीजेपीनी नॅशनल अजेंडा बनवलाय

सिस्टम आहे किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेत पण ते कसं अजून अधिक चांगल्या होऊ शकते सो मोठे मोठे मुद्दे जे आहेत त्याच्यावरती नक्कीच काम करायची गरज आहे आपल्याकडे एकूणच ग्रामीण भागातली जी हेल्थ सिस्टम आहे किंवा सेवा आहे त्याच्यावर पण खूप गरज आहे कारण आम्ही जेव्हा जातो तेव्हा दिसते काही काही ठिकाणी उपलब्ध नाहीये डॉक्टर्स नाही आहेत नर्सेस नाही आहेत साहित्य नाही आहेत खूप गोष्टी आम्ही बघितलेल्या आहेत त्यामुळे या बेसिकच्या गोष्टी त्याच्यावरती नक्कीच आपण काम करू शकतो पण त्याचबरोबर जे मतदार आहेत ज्याच्यामध्ये युवक मोठ्या प्रमाणात आहेत त्यांच्या म्हणजे त्यांच्या शिक्षणासाठी त्यांना नवीन काही नोकरी जर उपलब्ध होण्यासाठी काय अजून आपल्याला करते महिलाला पन्नास टक्के आहे पन्नास टक्के म्हणजे साडे लाख जर म्हटले आहे तर तेवढ्या विम्या हवी आहेत महिलांच्या संरक्षणापासून त्यांना दोन पैसे कमवण्यासाठी काय आपण यंत्रणा करू शकतो असे काही प्रयत्न आपण निश्चितच या पुढच्या करू शकतो आणि माझ्या डोक्यात विचार आहे की जेव्हा मी सगळ्या लढाईत उतरेन तेव्हा एक ब्लू प्रिंट एक डॉक्युमेंट माझं काय विजन मतदार ते घेऊन लोक जेव्हा बघायला लागतात तेव्हा तेच वाट बघते की बाबा आता तिसरा पर्याय आहे आणि जो हवा होता ते तो पर्याय आला तर चिन्ह काय लोक शोधून घेते आणि राहिला प्रश्न की जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचावं तर अगदी प्लॅन रेकॉर्ड आम्ही करत आहोत सोशल मीडियाची चांगली टीम त्याच्यामध्ये काम करणार आहे आपण सगळे पत्रकार बांधव त्याच्यामध्ये सहकार्य करणार आहात त्यामुळे चिन्ह पोचवायला कठीण होईल असं मला वाटत नाही पण लोकांनी जो पर्याय मान्य हे पण हे पण जबरदस्ती कोणाला वोटिंग किंवा मग द्यायचं त्यापेक्षा एक सक्षम पर्याय आणि आपल्याला आपल्या विचारांना लोक वाटते मी खरंच सांगते म्हणजे जेव्हा मी साहेबांना राजीनाम्याचं पत्र किंवा साहेबांनी स्पष्ट ते शेवटी माझे वडील झाले ते त्यांना जे योग्य माझ्यासाठी वाटत

हे जे एक वातावरण बनवलं जात आहे की आमच्या मागे काहीतरी अदृश्य शक्ती आहे किंवा काहीतरी मी अगदी प्रामाणिकपणे सांगते की असे अशा पद्धतीने काम करणारी मी कार्यकर्ती नाही माझ्या कुटुंबाला तसा इतिहास नाही परंतु तशा कुठल्याही भानगडीत न पडता जनतेची शक्ती माझ्या मागे आणि त्या युतीवर मी पूर्ण पक्ष संघटना वाढण्यासाठी जर आपला मदत होत असेल आणि पक्ष संघटना जर चांगल्या मूल्यांना आणि संविधानाला मानणारी असेल तर त्याच्यात म्हणजे पाच वर्ष आधी जेव्हा दहा वर्ष स्वतः संघटने आणि काल आदित्य साहेबांना म्हणावं लागतं की नाही ते गद्दार राहून म्हणजे असं काय झालं दहा वर्षात कि त्यांनी एक सर्टिफिकेट लगेच जावं लागलं त्या दहा वर्षामध्ये दहा वेळा कुठे कुठे टूर्नामेंट आम्ही स्वतः तुम्ही सगळ्यांनी बघितलं त्यामुळे माझ्या एकत्रित तरी एवढे लोक माझ्यासोबत जोडले गेलेले तीन पक्ष तुमच्या सोबत दोन आमदार तुमच्या सोबत आहेत एवढी सहकारी यंत्रणा तुमच्या सोबत आहे तरी तुम्हाला जर वाटेल की कुठला तरी हातच मागत तुमच्या कॉन्फिडन्स मध्ये कुठेतरी काम करत आहेत आणि मी जो निर्णय घेतला तो मी घरातून घेतलेला नाही मी वारंवार सांगत होते महाविकास आघाडीला आहे निर्णय चुकलेला आहे तुम्ही मागे घ्या तुम्ही ते घेतलं नाही त्याच्यामुळे मला हा पर्याय करावा लागलेला आणि मला तो पर्याय वाटतो सरकारना कुठे आत्मपरीक्षण करायची गरज आहे असं मला वाटतं मी जसं म्हटलं सुरुवातीला माझ्या मागे जनता आहे असं मी समजून पुढे जात आहे महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षांमध्ये म्हणजे त्या प्रक्रियेत होते म्हणून सांगते जेव्हा आपण कॅन्डिडेट म्हणून काम करतो तेव्हा सगळ्यांना आपण एकत्र घेऊन काम पाहिजे सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊन काम निवडणूक सुरू व्हायच्या आधीच जर बापरे साहेब दहा ठिकाणी फिरताना की अस्तित्वच नाही अशी स्टेटमेंट आहे त्यांची तुम्ही पत्रकारांनी बघितलं असेल छापलेलं असेल तर मग त्या पक्षाच्या लोकांनी तिथे कसं काम करायचं हा पहिला तुम्ही जेव्हा त्या पक्षामध्ये किंवा त्या आघाडीमध्ये एवढ्या सगळ्या पक्षांच्या सोबत काम करत असाल तर तुम्ही सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेतलं पाहिजे आणि सगळ्यांना तसं ना तुम्ही स्वतःच्या पक्षाच्या लोकांना कॉन्फिडन्स मध्ये घेतलं पाहिजे असं मला वाटतं त्यांच्या मिटिंग काय होतंय चप्पल ब्रेक होते लालगड होते ती स्वतः पत्रकार दाखवते त्यामुळे कोणाच्या ते हे करण्यापेक्षा कॅन्डिडेट म्हणून आपण सगळ्यांना टीम वर्क घेतलं पाहिजे हा माझं प्रामाणिक मोठा वर्ग फक्त आपल्या मतदारसंघात पूर्ण महाराष्ट्रात त्यामुळे ते काय निर्णय घेतात किंवा ते कोणाला सपोर्ट करतात जसं तुम्ही म्हटलं की ते अपक्ष आहे त्यामुळे त्यांचा प्रश्न आहे पण निश्चितच मला मी म्हटलं की मी सगळ्यांनाच अप्रोच करणार आहे की माझी शेवटची संधी होती राजकीय कधी डिलिमिटेशन हो, तर आम्हाला इथे संधी नाही लोकसभेसाठी त्यामुळे मला ज्यांना ज्यांना भेटून शक्य आहे जाताला पण मला भेटायला तरी नक्की त्यांना ते सांगाल की तुम्ही करायचं त्यांचा